चॅरिटी कमिशनरनी म्हणलं आहे की ने- अ, साईबाबांनी पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे अठरा साली विजयादशमीच्या दिवशी समाधी घेतली आणि ते ब्रह्मत्वात विलीन झाले. समाधी घेण्यापूर्वी त्यांनी लक्ष्मीबाई शिंदे यांना पाच व चार अशी नऊ नाणी दिली होती आणि तसेच सद्यस्थितीत ती नाणी मॅनेजिंग ट्रस्टी अरुण शंकर गायकवाड यांच्या अखत्यारीत आहेत असा स्पष्ट निकाल दिलेला आहे. पूर्णपणे तयार आहोत, परंतु आम्ही जे कोणी सत्यता तपासण्याचं म्हणतंय त्यांच्याकडं महाराष्ट्र शासनाची किंवा भारत सरकारची अथॉरिटी आहेत का? आणि शिवाय ते त्यांनी हेच सांगावं की ही नाणी साईबाबांच्या हातातलीच आहेत आणि साईबाबांचा त्या अं, म्हणजे त्या दृष्टिकोनातून ही साईबाबांच्या हातातलीच आहेत, तर त्या दृष्टिकोन म्हणून तर मग आम्ही म्हणू शकू. तर त्याच्यासाठी ते सत्य परिस्थिती तीच आहेत. तुम्ही कसं म्हणणार? ती परीक्षण हे आमचे नाणे पूजेत असल्यामुळं आम्ही ते परीक्षण त्यांना विनंती करून आमच्या घरी परीक्षण करावेत, त्यांनी परीक्षण करण्यासाठी घरी यावेत. याला परीक्षण करण्याची गरज नाही आणि परीक्षण करणं करणारं भारत सरकार आहे, पुरातत्व खातं आहे. तर त्या पुरातत्व खात्याने जर आम्हाला विनंती केली तर त्यांनी त्यांचे लोक पाठावेत, आम्ही तिथं अ, म- तिथं नाणी खोलू, त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांना बोलू आणि ते परीक्षण करावं त्यांनी आमच्यासमोर. पोलीस स्टेशन आहे, चॅरिटी कमिशनर आहेत. ओम साईराम. मी आज चॅरिटी कमिशनर अ, यांनी नऊ नाण्यांच्या खऱ्या नऊ नाण्यांच्या दिलेल्या निकालाबाबत आज मी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये मी अनवधाने मला नऊ नाण्यांचा डी एन ए म्हणायचं होतं, परंतु त्या पत्रकार परिषदेमध्ये नाणे साईबाबा नाणे साईबाबा असे बऱ्याच वेळेस प- काही पत्रकारांनी विचारल्यामुळे ते अनवधान माझ्या कु- तोंडातून साईबाबांचा ने अ, दाखवावा असं वाक्य बोललं गेलं. त्यामुळे साई भक्तांच्या भावना दुखावल्या असतील, ग्रामस्थांच्या भावना दुखावल्या असतील, तर ह्या भावना दुखावण्याचा माझा कोणताही उद्देश नव्हता. हे साईबाबा हे आमचं दैवत आहे. साईबाबा सोडून आम्ही म्हणजे सर साईबाबांची पूजा करत असतो घरी, तर ह्या माझ्या कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा काही गैरप्रकार असा काही नव्हता. तरी या भावना दुखावल्या असतील तरी मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि हे चॅरिटी कमिशनरनी दिलेला निकाल जो खरं नऊ नाणे आहे याच्याकडे सर्वांनी पाहावे हीच माझी एक सर्वांना नम्र विनंती आहे.